सावधान, बीजापुर की बड़ी साहिबा दरबार में पधार रही है. बडी साहेब बडी साहेबा, शिवाजींनी आपल्याला सळो की पळो करून सोडलंय. शिवाजी म्हणजे महापराक्रमी. त्याने आपले किल्ले जिंकले, दारुगोळा लुटला. बडी साहेबा, शिवाजी म्हणजे साक्षात मृत्यू. शिवाजी, शिवाजी, शिवाजी. सांगा, कोण तयार आहे शिवाजीचा?
बडी साहेबा, हा शूर पराक्रमी अफजल खान असताना आपल्याला कसली काळजी? शिवाजी कौन शिवाजी? उस चूहे के बच्चे को तो मैं कैद कर लाऊंगा और वैसे नहीं मिला तो उसका सिर काट कर विजापुर के दरबार में हाजिर करूंगा.
वाह अफजल वाह, तुम्हारे जैसे सरदार. वाह अफजल वाह, तुम्हारे जैसे सरदारों पर मुझे फक्र है. तुम्हारे कारण हम शिवाजी से बच सकते हैं. आता शिवाजी भोसला कसला जिवंत राहतो? थोड्याच दिवसात साखळदंडात बांधलेल्या अवस्थेत शिवाजी विजापूर दरबारात हजर होणार. नाहीतर त्याचे मुंडके तरी या दरबारात सादर होणार.
सैनिकांनो, आपल्याला शिवाजी बरोबर दगाबाजीने सामना करावा लागेल. तेव्हा प्रचंड फौजा, हत्यारे, दारुगोळा घ्या. पाहू तरी त्या मराठातील उंदराची किती ताकद आहे ते. फजल खान, तुम भी हमारे साथ चलो.
सावधान, महापराक्रमी, महाशक्तिशाली राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज येत आहेत हो.
हॅलो.
महाराज, प्रचंड सैन्य, दारुगोळा आणि शस्त्र घेऊन अफजल खान आपल्यावर चालून येत आहे.
होय, ऐकलंय आम्ही. अफजल खान म्हणजे स्वराज्यावर चालून आलेलं मोठं संकट. खान म्हणजे कपटी, दगाबाज आणि क्रूर, त्याचं सैन्यही मोठं आहे. आपलं सैन्य लहान, राज्यही लहान. उघड्या मैदानावर खानापुढे आपला निभाव लागणार नाही. आपण त्याच्याशी युक्तीने युद्ध केले पाहिजे.
महाराज, आपण राजगडाहून प्रतापगडावर जाऊ.
होय महाराज, प्रतापगडासारखा दुसरा बिकट किल्ला नाही. तेथील प्रचंड दऱ्याखोऱ्या, घनदाट जंगले आणि जंगली जनावरांचा भयंकर सुळसुळाट हाच आपला आधार.
होय, आम्ही तोच विचार करतोय. गड्यांनो, आज रात्री घोडदौड प्रतापगडावर चला.
जय भवानी, जय शिवाजी.
शिवाजी,
खान साहेब, खान साहेब, प्रतापगडावर.
शिवाजी, चूहे के बच्चे, इस अफजल खान को डर कर भाग गया तू.
प्रतापगड खूप अवघड आहे, शिवाय डोंगर आणि घनदाट जंगल. बापरे, त्या जंगलात जंगली जनावरांचा भयंकर सुळसुळाट.
सैनिकांनो, चला आपण त्यांची मंदिरे, देवांच्या मूर्त्या उद्ध्वस्त करू. गड्यांनो, खान कपटी आणि दगाबाज आहे. आम्ही प्रतापगड सोडावा म्हणून त्याने जनतेला त्रास दिला, मंदिरे उद्ध्वस्त केली, पण आम्ही त्याचा डाव यशस्वी होऊ देणार नाही.
महाराज, खानाचं दूत निरोप घेऊन आला आहे.
त्याला आदराने आत पाठवा.
जशी
महाराजांचा जय जयकार असो.
बोला, कस काय येणं केलं?
महाराज, आमच्या खान साहेबांनी संदेश दिलाय.
काय म्हणतायत आपले खान साहेब?
ते म्हणतात, तुम्ही आमच्या मुलासारखे आम्हाला भेटायला या, आमचे किल्ले परत द्या, मी तुम्हाला आदिलशहाकडून सरदारकी मिळवून देतो.
त्यांना आमचा निरोप द्या. त्यांना म्हणाव, आम्ही तुमचे किल्ले घेतले, मी अपराधी आहे, मला क्षमा करा. आपणच प्रतापगडावर भेटायला या. मला तिकडे येण्याची खूप भीती वाटते. हा घ्या आमचा लखोटा.
जशी आज्ञा महाराज.
गड्यांनो, खान आपल्या जाळ्यात अडकणार. खान प्रतापगडावर येणार म्हणजे येणार. खान, लक्षात ठेव, प्रतापगड म्हणजे मृत्यूचा सापळा. चला रे गड्यांनो.
शिवाजी शिवाजी शिवाजी.
खा- खान साहेबांचा विजय असो.
काय म्हणतो तो शिवाजी?
आम्ही तुमचे किल्ले किल्ले घेतले. आम्ही अपराधी आहे, मला क्षमा करा.
सरगट.
आपणच प्रतापगडावर भेटायला यावं. मला तिथे येण्याची भीती वाटते.
वाह, बहुत खुश, बहुत खूब. चूहे का बच्चा डर गया. या खानापुढे शिवाजीची काय विशाल. हा डरपोक माझ्याशी कसला लढाई खेळतो? आपणच जावं आणि त्याला चिरडून टाकावं. बस, चलो.
गड्यांनो, भेट ठरली. प्रतापगडाच्या मातीवर आम्ही खानाची भेट घेणार. महाराज, आप- आपण भेटीच्या वेळी फक्त दोघांनी एक एक सेवक आणावा
आणि आपापले दहा अंगरक्षक ठरलेल्या ठिकाणी दूर ठेवावा.
खानासाठी चांगली वाट तयार करा व शानदार शामियाना उभारा.
महाराज, खान कपटी आहे, आपण त्याची भेट घेऊ नये.
नाही, हे शक्य नाही. महाराष्ट्राचा हा राजा कधी हार मानणार नाही. एकदा शब्द गेला म्हणजे गेला. आम्ही त्या शब्दाला किंमत देतो. सर गड्यांनो, सर्वांनी टोळ्या करा आणि जंगलात, दऱ्याखोऱ्यात ठरलेल्या ठिकाणी लपून राहा. जय भवानी. सावधान! महापराक्रमी, महाशक्तिशाली राज सरदार अफजल खान प्रतापगडावर येत आहेत. हो. सरकारी.
अरे थांब.
छत्रपती शिवाजी महाराजांचा दरबार आहे. छत्रपती शिवाजी महाराज,
येड्या.
आई भवानी, छत्रपती शिवाजी महाराज.
महाराज आई जगदंबेचे दर्शन घेत आहे.
जगदंब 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 जगदंब.
आऊसाहेब, येतो आम्ही.
माईक जवळ ये.
विजयी भव. आई भवानी तुमच्या पाठीशी आहे.
गड्यांनो, आपापली कामे नीट करा. आई भवानी यश देणारच आहे. समजा आमचे काही बरे वाईट झाले तर संभाजी राजांना गादीवर बसवा. महासाहेबांच्या आज्ञेत वागा. स्वराज्य वाढवा, रयतेला सुखी ठेवा. आम्ही निघालो.
जय भवानी, जय शिवाजी, शिवाजी महाराज.
चल पा.
सावधान! महापराक्रमी महाशक्तिशाली सरदार अफजल खान प्रतापगडावर येतात हो.
सरका सरका.
अरे काय
आज शिवाजीच्या आयुष्याचा शेवटचा दिवस.
खान साहेब, आपली दरबारात प्रतिष्ठा वाढेल.
सय्यद बंडा, तूही खमीसूर नाही. तुझ्यासारखा बंडा कोणी चालवत नाही.
सावधान! महापराक्रमी महाशक्तिशाली राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज येत आहेत हो.
वकील साहेब,
महाराज महाराज शामियाना जवळ येऊन थबकतात.
वकील साहेब, शिवाजीराजे आत का येत नाही?
ते सय्यद बंडाला भीतात, त्याला तेवढा दूर करा.
हा हा हा, मे चला.
शिवाजी आ गए तुम? हाँ, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ.
खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खानदा अभिमान मान्याला, खानदा अभिमान मान्याला, कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्यानं केला, खरखर आवाज झाला.
दगा दगा या अल्लाह.
चला माझ्या खान कोणाचं? जय शिवाजी, जय
भागो भागो, अफजल खान मारा गया, भागो.
जय शिवाजी, जय भवानी, शिवाजी महाराजांचा विजय असो.
इकडलं.
अजून एक.
बरं.
फाजल खान, तुम
घात झाला. खान साहेब आपल्याला सोडून गेले. आम्ही कसे बसे निसटलो.
खान साहेब.
कुणाला सोडली?
छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. महाराज आई जगदंबेचे दर्शन घेत आहे. शिवबा,
खाली बस.
शिवबा, अशीच स्वराज्याची रक्षा कर. शिवबा, आज खरा महाराष्ट्राचा राजा शोभलास. जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती महाराजांचा विजय असो.